श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत आपण तो म्हणजे बघा, लक्ष्मी प्राप्तीचा अत्यंत प्रभावशाली असा हा उपाय आहे. अगदी काही महिला तर मी तर म्हणते करत देखील असतात, करत देखील करत असताल तुम्ही हा उपाय, कारण की बघा हा उपायच तसा आहे. एकदा सुरुवात केली तर आपण ह्या उपायाला कुठेच खंडन पडू देणार नाहीत. असा हा प्रभावशाली आणि महत्त्वाचा उपाय आहे. मग तो कोणता उपाय आहे, कशा पद्धतीने करायचा, काय साहित्य लागणार आहे, याचबद्दल सविस्तररित्या आपण जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असताल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा आपल्याला काय करायचं आहे. आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचा वास राहण्यासाठी, माता लक्ष्मी कायमस्वरूपी निवास करण्यासाठी दररोज आपल्याला घरामध्ये मिठाचा दिवा लावायचा आहे. अगदी सोन्याचे दिवस येतील एका रात्रीत. आपल्या शास्त्रामध्ये लक्ष्मी देवी ही फक्त संपत्तीची देवी नाही, तर ती 7 गुणांची प्रतीक आहे. शांती, प्रेम, समाधान, ऐश्वर, आरोग्य, सद्भावना आणि यश. लक्ष्मीचं खरं रूप म्हणजे शुद्ध स्पंदन, एक अशी ऊर्जा जी त्या घरात प्रवेश करते जिथे स्वच्छता, भक्ती आणि सकारात्मकता असते. देवीला जिथे शुद्ध कंपन जाणवतात तिथे ती कायमस्वरूपी वास करते. जिथे वाद म्हणजे नकारात्मकता आहे तिथे माता जातच नाही. बरं, आता आपल्या जुन्या पिढ्यांमध्ये मीठ हे लक्ष्मीला प्रिय मानलं गेलं, कारण मीठ हे पृथ्वी तत्वांशी जोडलेलं आहे आणि ते नकारात्मक ऊर्जेला शोषून घेण्याची क्षमता ठेवतं. म्हणतात ना, ज्या घरात मीठ शुद्ध राहते तिथे मनोभावाने लक्ष्मी येते. मिठाला संस्कृतमध्ये म्हणतात सौम्य रत्न. याचा अर्थ असा, रत्न जे दिसतं साधं पण त्यात अपार शक्ती असते. आणि खरंच आहे, मिठाचाच गुणधर्म बघा ना, किती चिमूटभर लागतं पण त्याशिवाय जीवनाला काही चवच नाही, आपल्या स्वयंपाकाला काही चवच नाही. मीठ हे ऊर्जा संतुलक आहे. ते वातावरणातील नकारात्मक कंपनी शोषून घेतं आणि त्यांना निष्प्रभ करतं. म्हणूनच अनेक संस्कृतीमध्ये मीठ शुद्धीकरणासाठी वापरलं जातं. मंदिरामध्ये मीठ कधीही आत नेलं जात नाही, कारण ते बाहेरची नकारात्मक ऊर्जा खेचतं. तर घरात दर आठवड्याला मिठाच्या पाण्याने पुसणं हे प्राचीन उपायापैकी एक हा सर्वात महत्त्वाचा उपाय आहे. आपल्या शास्त्रात देखील असं म्हटलेलं आहे की ज्या घरात मिठाचा दिवा रोज संध्याकाळी लावला जातो तिथे काळोख नाही टिकत, लक्ष्मी स्वतः त्या घरात प्रवेश करते. आता आपण पाहणार आहोत की समजा आता बघा, प्रत्येकालाच प्रश्न पडला असेल ऐकून की मिठाचा दिवा नेमका कसा लावायचा बरं, आणि तो समजा कसा आपल्याला समजा ही मिठाचा दिवा लावण्याची एक पद्धतच काय, कृती काय आहे. साधारण एक मध्यम आकाराचा आपल्याला मातीचं भांडं असेल तर ते घ्या. त्यात आपल्याला एक खाली आहे भरून घेतलं तरी चालेल ते भांडं, किंवा अर्ध खडी मीठ घ्यायचं आहे. त्यानंतर एक लहान कापसाचा वात तयार करायची किंवा त्याच्यावरती आपण मातीची पंती जरी ठेवली दिवा लावून त्या मिठावरती तरी देखील चालतं. असं काही नाही की त्या मिठामध्येच ठेवावं, मिठामध्ये जरी ठेवलं तरी चालतं. आता संध्याकाळी तिन्ही सांजेच्या वेळेला हा जो दिवा आहे तो लावायचा असतो. मग आता हा दिवा कोणत्या दिशेला लावायचा? घराच्या पूर्व दिशेला किंवा मुख्य दरवाजाजवळ किंवा दरवाजाच्या जवळ ठेवणं शक्य नसेल तर हॉलच्या पूर्व बाजूला हा दिवा लावला तरी चालतं. आता दिवा लावताना लक्षात ठेवायचं, कधीही बाथरूम किंवा स्वयंपाकघरात लावू नका, ते ठिकाण ऊर्जेचं संतुलन बिघडवतात. दिवा लावताना म्हणायचा मंत्र ओम श्री ह्रीम क्लीम श्री महालक्ष्मी नमः हा मंत्र लक्ष्मी देवीला आवडतो. जेव्हा हा दिवा पेटतो तेव्हा मीठ हवेतील नकारात्मकता शोषून घ्यायचं काम करतं आणि सकारात्मक कंपन निर्माण करतं. हा दिवा म्हणजे एक लहानसं ऊर्जा केंद्र म्हटलं तरी देखील चालेल. आता बघा ना, आपण पहिल्याच आठवड्यात समजा घरातील वातावरण तुम्हाला हलकं वाटू लागेल. जेव्हा तुम्ही हा दिवा लावायला सुरुवात करताल ना, तुम्हाला समजा आता तुमच्यावरती अवलंबून आहे सातत्य तुम्ही किती ठेवतात, पण एक 2-4 दिवसामध्ये तुम्हाला घरामध्ये वातावरणात फरक दिसू लागेल. असा हा प्रभावशाली उपाय आहे. बघा, देवी देवतांचा आशीर्वाद आपल्यावरती असणं खूप महत्त्वाचं आहे. बघा, आता घरातील वातावरण तुम्हाला एक प्रसन्न वाटल. घरातील वादविवाद, समजा काही कारण नसताना एकमेकांवर होणारी चिडचिड, हे सगळं काही कमी होईल. बघा, एक वेगळीच शांतता निर्माण होईल घरामध्ये, एक वेगळाच देवांचा तुम्हाला असा अस्तित्व जाणवेल. आता दिवा रोज पेटवण्याची घरातील काळी ऊर्जा, दृष्ट, तणाव, पैशांचे अडथळे कमी होतात. लक्ष्मी घरात कायमस्वरूपी स्थिर राहते. मिठाचा दिवा हा फक्त एक धार्मिक विधी नाही, तो एक ऊर्जा उपचार आहे. आता बघा, लक्ष्मी चरण आणि मिठाचं एकमेकांशी असलेलं एक अद्भुत नातं आहे, जे घराला समृद्धीकडे नेणार आहे. आपल्या घरात देवी लक्ष्मी येते तेव्हा ती चरण म्हणजे पाऊल खून सोडते असं म्हटलं गेलं आहे. आपण नाही का म्हणत लक्ष्मीच्या पावलानं ये असं. तसंच बघा, पाऊल खुणा फक्त शोभेच्या नाहीत, ते ऊर्जेचं प्रतीक आहे. जेव्हा आपण दरवाजाच्या आजच्या बाजूला पूर्व दिशेला किंवा घराच्या पूर्व कोपऱ्यात लक्ष्मी चरण ठेवतो तेव्हा त्या प्रतिकात्मक ऊर्जेचा प्रवाह सुरू होतो. त्यामुळे बघा, एक प्रत्येक गोष्टीचं शास्त्र आहे आणि तितकंच महत्त्व आहे. जर त्या ठिकाणी मिठाचा दिवा लावला तर त्या ऊर्जेला चुंबकासारखं आकर्षण मिळतं. लक्ष्मीचरण म्हणजे धन आणि सौभाग्याचं स्पंदन, तर मिठाचा दिवा म्हणजे त्या स्पंदनाचा शुद्ध ठेवणारा एक रक्षक, म्हणजे घरामध्ये एक शुद्धता. म्हणून लक्ष्मीचरण ठेवताना आपल्याला एक गोष्ट करायची आहे, त्या ठिकाणची दररोज स्वच्छता करायची आहे. त्याजवळ सुगंधी अगरबत्ती किंवा चंदन, धूप, तुम्हाला दिवा लावणं झालं तर उत्तमच, दिवा देखील लावू शकतात, धूप. त्याच ठिकाणी रोज आपल्याला मिठाचा दिवा लावायचा आहे. हे केल्या जर तुम्ही हे जर सातत्यानं केलं तर घरात लक्ष्मीचा कायमस्वरूपी लक्ष्मी तुमच्या घरी पाणी भरेल. मीठ हे फक्त चवच वाढवत नाही तर ते पृथ्वी आणि जलतत्वाचं संतुलन राखतं. मीठ हवेतील आर्द्रता खेचतं, त्याचबरोबर धूळ, बुरशी आणि जड वायू शोषून घेतं. म्हणून जिथे मीठ असतं तिथे वातावरण हलकं आणि प्रसन्न होतं. मीठ नकारात्मक ऊर्जा शोषून घेऊन तिला पृथ्वी तत्वात विलीन करतं. म्हणजेच तुमच्या घरात जी काळी ऊर्जा, दृष्ट, मत्सर, वाईट विचार येतात ते सगळं मीठ शोषून घेतं. म्हणूनच मिठाचा दिवा म्हणजे घरात ऊर्जेचा व्हॅक्यूम क्लीनरच आहे बघा. त्यामुळे तो रोज लावलाच पाहिजे. तर लक्ष्मी प्राप्तीचे बघा घरामध्ये आपोआपच म्हणजे लक्ष्मीला येण्यासाठीचे आपल्या घरात जे काही नकारात्मकता अडथळा निर्माण करते ते दूर होतं आणि या घरामध्ये लक्ष्मी कायमस्वरूपी राहते. आता लक्ष्मी त्या घरात राहत नाही जिथे सतत भांडणं, नाराजी, तणाव, सततचे आरडाओरड, नकारात्मकतेची काही लक्षणं असतात बघा. सकाळी उठल्यावर मन कंटाळवाणं वाटणं, घरात वारंवार वस्तू पडणं, फुटणं, दिवा अचानक विझणं, पाणी सांडणं, अन्न खराब होणं आणि मुख्य म्हणजे पैशाचा प्रवाह थांबणं. जर काही लक्षणं तुमच्या घरात दिसत असतील तर समजा ऊर्जेचं संतुलन बिघडलं आहे आणि तिथेच मिठाचा दिवा लावा. बघा यानं काय होतं, मिठाचा दिवा लावल्यानं आपल्याला कोणती समजा मदत मिळते तर बघा, जे प्रत्येक स्त्री सहजपणे करू शकते आणि परिणाम लगेच दिसतात. घरातील प्रत्येक खोलीत एक छोटा काचेचा बाऊल किंवा वाटी घ्या आणि त्यात थोडंसं समुद्र मीठ भरा. हे बाऊल तुम्ही खास करून या ठिकाणी ठेवा जिथे समजा स्वयंपाकघरात गॅसजवळ, बेडरूमच्या कोपऱ्यात आणि हॉलच्या पूर्व बाजूला. प्रत्येक रविवारी ते मीठ टाकून नवीन मीठ भरायचं. आपल्याला हा जो उपाय आहे तो बघा प्रत्येक रविवारी बदलायचा, नाही तर आज ठुलन वर्षभर त्याला बघायचंच नाही असं करू नका. हे मीठ त्या खोलीतील सगळे नकारात्मक ऊर्जा खेचतं. बदलताना जुनं मीठ नळातून किंवा जमिनीत टाकू नका, ते कचऱ्यात गुंडाळून बाहेर टाका, कारण त्यात शोषलेली नकारात्मक ऊर्जा ही आपल्या घराच्या बाहेरच गेली पाहिजे. आता आठवड्यातून एकदा स्नान करताना एका बादलीत थोडं मीठ टाका. हे स्नान तुमच्या म्हणजे बघा शुद्धीकरणच असतं. यामुळे शरीर हलकं वाटतं, मन प्रसन्न राहतं, चिडचिडपणा कमी होतो, आपल्यातील कुठेतरी दारिद्र्य देखील दूर होतं. घरात जडपणा वाटत असेल तर एक लिंबू कापून त्यात थोडं मीठ ठेवा आणि मुख्य दरवाजाजवळ ठेवा. सकाळी ते बदलून टाका. हे उपाय दृष्ट आणि मत्सराची ऊर्जा ताबडतोब शोषून घेतात आणि अगदी शक्य होणार आहेत. प्रत्येकाच्या घरात खडे मीठ आहे किंवा साधं मीठ आहे, लिंबू देखील असते. तसेच दर शुक्रवारी संध्याकाळी तुपाचा दिवा आणि मिठाचा दिवा दोन्ही एकत्र लावा. तुपाचा दिवा देवीस अर्पण करा आणि मिठाचा दिवा घरासाठी लावा. हा संयोग धनप्राप्ती आणि शांतीचं द्वार उघडतो. दिवा लावताना दररोज म्हणायचं, ओम श्री ह्रीं क्लीं महालक्ष्मी नमः.
हा मंत्र मिठाच्या ऊर्जेला सक्रिय करतो. तुम्हाला शक्य झालं तर 21 वेळा हा मंत्र म्हणण्याचा प्रयत्न करा आणि लक्ष्मी चरणासमोर नमस्कार करा. मग तुमच्या मनात जे काही इच्छा आहेत त्या नक्कीच पूर्ण होणार. पैसा, शांती, आनंद, आरोग्य, सुख, समाधान नक्कीच येईल, पण थोडं हळू येईल. दिवा हा नेहमी म्हणजे मी तुम्हाला म्हटलंय सातत्य ठेवा. संध्याकाळी सूर्यास्तानंतर 6:30 ते 7:30च्याच दरम्यान लावायचा आहे. तो जळत असताना लक्ष्मी मंत्र म्हणत राहा. दिवा विझल्यानंतर मीठ दुसऱ्या दिवशी बदलू नका. ते एक 4 दिवसांनी, 8 दिवसांनी असा नियम ठेवा तुम्ही ते मीठ बदलायचा. पण जर दिवा काळपट झाला, मीठ ओलसर झालं किंवा बुरशी आली तर लगेच बदलून टाका. मीठ टाकताना म्हणायचं, दृष्ट ऊर्जे निघून जा, लक्ष्मी मातेचा वास राहो. मीठ हा फक्त अन्नाचा घटक नाही, तो घरातील ऊर्जा शुद्ध करणारा देवीचा वरदा एक सदृश्य द्रव्य आहे. ज्या घरात मिठाचा दिवा रोज लावला जातो त्या घरात लक्ष्मीचा स्थायी निवास असतो. कारण ती जागा आता नकारात्मक नाही तर एक देवीचं ऊर्जास्थान, शक्तिस्थान बनलेलं असतं. शांती आणि प्रेमाने भरलेलं असतं आणि घरातील अडथळे देखील बघा माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने कसे आपोआप दूर होतात. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही माहिती जाणून घेतलेली आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.